रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. विटाई गाव, तालुका साक्री, धुळे जिल्ह्यात 25 ऑगस्ट रोजी ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेमध्ये ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य ग्रामठराव मीटिंगमध्ये शिवनेरी प्रतिष्ठान छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती विटाई गाव समितीतर्फे शिवाजी महाराज पुतळा उभारण्याकरिता विनंती अर्ज देण्यात आला. त्या अर्जावरती सदर ग्रामपंचायत मीटिंगमध्ये महिला ग्रामसेवक गीता मदनदास बैरागी व इतर सरपंच, उपसरपंच, इतर सदस्य मीटिंगमध्ये शिवनेरी प्रतिष्ठान शिवस्मारक समिती यांच्या अर्जाला होकार दर्शवला आहे. सदर समिती ही रजिस्टर करून सदर लेटर हेडवरती सदर प्रस्ताव आमच्याकडे पाठवावा. आम्ही सदर गावातील समिती सुचवल तेथे योग्य ठिकाणी पाहणी करून शिवनेरी प्रतिष्ठान शिवस्मारक समितीला लवकरात लवकर जागा उपलब्ध करून देऊ असे आश्वासन सदर गावच्या ग्रामसेविका यांनी सदर विनंती अर्जाची दखल घेऊन ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांच्या वतीने शिवनेरी प्रतिष्ठान शिवस्मारक समिती यांना देण्यात आले आहे. यावेळी सर्व ग्रामस्थ तसेच शिवनेरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष हरिचंद्र खैरनार, सदर समितीचे सदस्य उपस्थित होते. सदर शिवनेरी प्रतिष्ठान शिवस्मारक समिती लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून शिवनेरी प्रतिष्ठान यांच्या लेटर पॅडवरती ग्रामपंचायत मीटिंगमध्ये केलेल्या मागणीप्रमाणे पुन्हा सर्व समिती सदस्यांच्या वतीने जिल्हाधिकारी, BDO, ग्रामपंचायत यांच्याकडे मागणी करून सदर गोष्टीचा पाठपुरावा करणार आहेत. यावेळी शिवनेरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष हरिचंद्र खैरनार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे की गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहणे ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. सदर ग्रामपंचायत समिती देखील होकार दर्शवला आहे. यामुळे सर्व सदस्य समिती ग्राउंड लेवलला उतरून या गोष्टीचा पाठपुरावा करणार आहे.
वेळ पडल्यास आम्ही मंत्रालयात देखील जाऊ, होईल तो पाठपुरावा करू, पण आता शिवाजी महाराजांचा स्मारक उभे करू, आमचे व गावकऱ्यांचे स्वप्न पूर्ण करू. त्याकरिता ग्रामपंचायत समितीने देखील आम्हाला होकार दर्शवल्याबद्दल त्यांचे देखील मनपूर्वक आभार व्यक्त केले व लवकरात लवकर पाठपुरावा करून समितीच्या कामाला गती द्यावी अशी विटाई गावातील ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच समितीच्या वतीने ग्रामसेविका गीता बैरागी यांनी दर्शवला होकार. शिवनेरी प्रतिष्ठान यांनी शिवस्मारक उभारणीसाठी दखल प्रस्तावप्रमाणे लवकरात लवकर जागा उपलब्ध करून देण्यात यावी. आम्ही बांधील आहोत, ती आम्ही उपलब्ध करून देऊ. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
आम्ही दुसरं काही बांधकाम करत नाही. तुम्हाला पण तीच प्रोसेस आहे इतरांना बी. आपल्याला नवीन पुतळा उभारणीसाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांचीच परवानगी घ्यावी लागते. कलेक्टर साहेबांकडे तुमचा परिपूर्ण प्रस्ताव गेला पाहिजे आणि त्यांना जे जे आवश्यक कागदपत्र लागतील, ग्रामपंचायतीची NOC वगैरे, ते सगळे आम्ही करू. तुम्ही रीतसर निवेदन द्या. जागाबद्दल काय नाही, तुम्ही मागणार चौकात जागा मिळेल, तिथे मागणार तिथे मिळेल, तिथे अडचण नाही. जागेला विरोध कोणी करत नाही. नाही, समिती रीतसर रजिस्ट्रेशन करा. त्याचं कारण काय आहे? धुळ्यात त्याचं कारण एक दिलंय, जे बी महान पुरुषांचे तुम्ही पुतळे उभे करतात त्यांची विटंबना होऊ नये, त्याची नैतिक जबाबदारी कोणीतरी घ्यावी, त्यासाठी ती समितीची जबाबदारी आहे. म्हणून तुमचे रजिस्ट्रेशन महत्वाचं आहे. तुम्ही 8 दिवसात आणा, 2 दिवसात आणा, तर महिन्यात आणा, तुमचं रीतसर निवेदन आलं समितीच्या याला अहवालाला आम्ही हे करून जोडून देऊ. जागा पण आहे, विरोध कोणाचाच नाही.
जागा असं आहे, जागा आपण तुम्ही म्हणशात ते कंपाऊंड मारते ग्रामपंचायत मार्फत, ते कंपाऊंड बी मारू शकते. तर म्हणजे तुम्ही सुचवशाल तर बरं का, तुम्ही सुचवशाल मॅडम आपल्याला ते जागाला काही करता येईल कंपाऊंड वगैरे.
काय करायचीच गरज नाही, अजून तिला नावच दिलं नाही तुम्ही. तुम्ही समिती गठीत करायला किती 8 दिवस लागतात तुम्हाला, करून घ्या लवकर.
मग 8 दिवस 4 दिवस.
हा, तो लॉगो बनवून घ्या.
थांबा हो, थांबणार आहे.